नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी तमिल सेल्वी राजशेखरन, तमिळनाडू, सत्यमंगलम येथे राहते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची भक्त असलेल्या लता नावाच्या माझ्या प्रिय मैत्रिणीला तब्येतीची खूप गंभीर समस्या होती आणि त्यासाठी सर्जरी करण्याची गरज होती. सर्जरीनंतर केलेल्या बायोप्सीत तिला कॅन्सर झाल्याचे कळाले, ज्यामुळे मी व तिच्या परिवारातील सदस्य उद्ध्वस्त झालो होतो. अत्यंत दुःखात मी तिच्या आरोग्यासाठी दिव्य हस्तक्षेपाची मागणी केली व कळकळीची प्रार्थना केली. तिच्या वतीने नेममच्या Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या मंदिरात मी केदारेश्वर गौरी पूजेत व पुष्पयागमध्ये भाग घेतला व ती लवकर बरी होण्यासाठी प्रार्थना केल्या. 2 आठवड्यांनी केलेल्या परीक्षण टेस्टमध्ये कॅन्सरचा मागमूसही दिसला नाही हे बघून प्रत्येकजण आश्चर्यचकित झाला होता. डॉक्टर गोंधळून गेले होते आणि आम्ही ह्या चमत्कारासाठी सुटका व कृतज्ञता भावनेने भारावून गेलो होतो. माझ्या मैत्रिणीचे स्वास्थ्य परत आले होते. हा क्षण आमच्या सर्वांसाठी अत्यंत आनंद व आशेचा होता. या अनुभवाने प्रार्थनेच्या शक्तीला व Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य अनुग्रहाला पुष्टी दिली होती. या चमत्कारिक उपचारासाठी आरोग्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची मी चिरंतन आभारी आहे. माझी मैत्रीण व तिच्या परिवारावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी माझे हृदय खूप प्रेम व कृतज्ञतेने भरले आहे.